कंटाळा आलाय नुसता, नुसतं तेच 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 तेच. कुठेतरी निघून जावंसं वाटायला लागलंय खरंच. सगळी कामं करत बसायची.
काय झालं? झालं काय?
काय झालं काय?
काय झालं? कशाला तुझ्या चिडचिड चिडचिड चालली आहे? चिडलेस कशासाठी?
काय झालं काय विचारतोय? बघतोयस ना माझं काय चाललंय ते. जेवणवाली बाई आज आलेली नाहीये, म्हणजे तिचं काम करा. धुणे भांडेवाली आलेली नाही, म्हणजे तिचंही काम मीच करायचं. काय काय नाही करायचं. आज तुमच्या लेकीलाही लवकर ऑफिसला जायचं, तिचा डबा करा, तिचा डबा भरा, तो तिच्या हातात द्या, मग त्या बाहेर पडल्या की मी मग थोडीशी दुसऱ्या कामाला. सारखं आपलं मीच सगळं करायचं का? काय काय म्हणून मी एकटी करणार? आज मला गाण्याच्या प्रोग्रामला जायचं तुला माहिती होतं, हे सगळं करत बसले तर माझी तयारी कधी व्हायची? जाणार कधी मी? तुम्हाला सगळं माहिती असतं, पण तरी सुद्धा हे सगळं माझ्या माथ्यावर मारत राहता. कंटाळा आलेला मला, कुठेतरी निघून जावंसं वाटतं. माझं ना मेलीचं नशीबच खोटं आहे खरंच.
<laughs> हेच हेच मला वाक्य ऐकायचं होतं. थांब जरा, तुला एक कविता ऐकवतो, तुझा मूड येईल. ते जे वाक्य आहे ना ते मी अगदी नेहमी ऐकतो. त्याच्यावर एक कविता आहे की माझंच मेलीचं नशीब फुटके, असं प्रत्येक बाईचं एक वाक्य असतं. माझंच मेलीचं नशीब फुटकं हे प्रत्येक बाईचं एक वाक्य असते. ह्यात नवऱ्याला खिजवता खिजवता देवालाही शालजोडीतून हाणलेली असते. <laughs> पण जोड्या जमवणाऱ्या वर्षाला त्यावर विचार करायला सवड नसते, कारण काम संपल्यावर संध्याकाळी देवालाही घरी जायचे असतं. <laughs> काय विचार नको, कोणाच्याही नशिबातून हे सुटलेलं नाही. प्रत्येक बाईचं एक वाक्य असतं. म्हणजे अगदी तू शाहरुख खानची ती गौरी घे, अमिताभची जया घे, पार्वती देवी घे, लक्ष्मी आई घे, सरस्वती आई घे, सगळे हे म्हणतच असतं नवऱ्याबद्दल स्वतःच्या असं काहीतरी, माझंच म्हणजे नशीब फुटकं.
अरे ती जया भादुरी म्हणत असेल असं अमिताभ बच्चनला?
नाही, तिथे बहुतेक अमिताभ बच्चन म्हणत असेल माझंच.
काही असतं तुझं.
नमस्कार.
नमस्कार.
घरोघरी मातीच्या चुली.
हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा,
शेअर करा
आणि सबस्क्राईब करा.
आणि हो, बेल आयकॉन दाबा, म्हणजे आमच्या पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. धन्यवाद. Cafe laughter.
Cafe laughter.